आज कशाची भाजी बनवायची रेसिपी आपली? तर भावाने माझ्या हो का कोकणातनं काय आणलेलं आहे, तर कुणाला माहिती का हे सांगा बरं आधी, ओळखा. तर मीच सांगते. तर ही भावाने माझ्या कोकणातनं आलेलं आहे वल्ल काजू. तर वल्ल्या काजूची भाजी बनवायची, तर ते कसे सोलायचे हे दाजी तुम्हाला दाखवतील. मला काय माहिती नाही, कारण
म्हणजे सगळ्यात हां, बोल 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 बोल.
कारण आपण कधी वल्ल्या काजूची भाजी केलेली नाही, कसे सोलायचं ती पण माहिती नाही.
ओल्या काजूचं सोलायची पद्धत तुम्हाला दाखवतो.
असं एक फोटो घे.
हे महत्त्वाचं आहे.
घालून घ्यायचं बघा हातात असलं. आता हे सोलते आणि मी भाजी बनवणार. कारण आमच्या
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे की सोलत्याला भाजी बनवणार नाही, सोलायची पद्धत आहे त्याला. मोजे का घालतोय तर त्याला चीक वगैरे आहे ना असतो तो उठतो, त्यामुळं हँड ग्लोव्ज घालून ते मोजे आपल्याला काजूची सोलायचे. त्या बिया काजूपासून आपल्याला बिया वेगवेगळे म्हणजे हे करायचे काय शे फाक म्हणजे काजू निम्मा निम्मा करतो ना तसं करून ते पुढं स्टेपने बघा कसं काय करतोय आपण ते. तर सर्वप्रथम हँड ग्लोव्ज घालायचं आणि ह्याचं चीक इकडं तिकडं लावायचं नाही, म्हणजे उतला पण जातो. त्यामुळं आपल्याकडे काही विळी असेल ना, विळी अशी चिरायची विळी, त्यांनी एकदम बेस्ट चिरला जातो. पण आपल्याकडे आता काही विळ्या नाही ना, आपल्याकडे विळी नाही आहे, पण विळीच पाहिजे असं मला वाटते, पण ह्यानी चिरलं नाही जात.
तुटली. हो कसं
तर हो का, हे काजू आपण प्रत्येक काजू हा असा करून घ्यायचा आहे.
ह्याने असं काढा.
हो, हे असा करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आतला पण काजू अर्धा झालेला तो बाजूला काढून आपण ते काय स्टेपने ते करतोय ते नक्की पहा. तर आपण हे सर्व काजू अशा पद्धतीने पहिल्यांदा चिरून घेऊया. तर हे बघा, हे अख्खे काजू हे कसे चिरून घेतलेत बघा निम्मे निम्मे. आणि हे निम्मे निम्मे चिरून घेऊन आता ह्याच्यातलं जे निम्मे निम्मे दिसतात ते एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि कोमट पाण्यामध्ये ते टाकायचं. कोमट पाण्यामध्ये टाकल्यानंतर काजूचा वरचा टरफल नाही का ब्राऊन कलरचा निघत, तो आपल्याला काढायचा आणि त्यानंतर आपण पुढली स्टेप करायची. तर मित्रांनो, हे ओलं काजू सोलण्याची पद्धत कशी काय वाटली तुम्हाला सांगा. आणि करायची राहिली म्हणजे हे काजूचं हे मागचं कातडं काढायचं आहे, तर ते तुम्हाला कसं काय वाटलं आता सांगा. आणि आपण हे ओल्या काजूची भाजी रेसिपी उद्या करूया.
तर ह्या काजूची भाजी आपण छानपैकी उद्या रेसिपी तुम्हाला येईल.
हो.
तर आता हे पटकन गरम पाण्यामध्ये टाकते आता हे. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.